तर कसे आहे मित्रांनो, बरे ना? पुन्हा एकदा भेटलो आपल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे KS VLOGS. तर आज आपण चालू आहे, वीस एप्रिल आहे, तर आज आपण चालू आहे आपल्या राणीबागेत भायखळा झू. तर आता जाऊया, तयार झालो आहे, तर लगेच जाऊया आणि मस्त एन्जॉय करूया. आपले मित्र पण आहे श्री दुर्वेश. आता निघणार आहे आपण थोड्या वेळाने, जेवण झाल्यानंतर पटकन जाऊया आणि एन्जॉय करूया. आणि खूप सारे प्राणी आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण जाऊया आता, तर चला बाय बाय. आता आपण राणीबागेत आलो आहे, तिकीट काढूया आणि मग तुम्हाला आतमध्ये ही तुम्हाला तिकीटची माहिती दिली आहे. ही आपली तिकीट आहे राणीबागेची.
मच्छीचं स्मेल मच्छीचं येते ना.
आहे आपल्याला मॅप आहे. आता आपण बियरच्या इथे आलो आहे, बियर बघूया आणि जाऊया. आपल्याला आता अस्वल दिसलेला, पण तो तुम्हाला कॅमेरामध्ये जरा जरासा दिसला. आता आपण चाललो आहे दुसरीकडे, तर दुसरं लोकेशन बघूया दिसतो काय. आता लायनच्या इथे आलोय, लायन दिसतो काय बघूया. ओ लायन समोरच आहे आपल्या. हा बघ समोरच आहे. बाबा कॅमेरामध्ये दिसला काय?
थोड़ा सा जंप ही करेगा ना इधर, देखो पब्लिक भाग जाएगी.
हा तर आता आपण टायगर बघितला आणि आपल्याला नीट दिसला आहे एकदम समोरासमोर. तर आता आपण दुसरीकडे चाललो आहे. तर बघूया आपल्याला आता काय दिसतंय समोर. तिकडे आता कॅफे आहे, कॅफेमध्ये जाणार नाही आता आपण, आता आपण दुसरीकडे जाणार आहे. तिकडे बघूया एकदा काय आहे आणि मग पुढे तिकडे बघूया. चला जाऊया पटकन. हा कॅफे आहे आणि इथे रेट पण म्हणजे हिसाबात आहेत, आपण येऊन खाऊ पिऊ शकतो. तुम्ही पण येऊन पाहिजे तर खाऊ शकतात. आता चाललं हिप्पो आणि हिप्पो आपल्या समोरच आहे. तिकडे माणसं उभी आहे तिकडे. आता जाऊया आणि त्याची एक चांगली बाहेर असेल तर व्हिडिओ घेऊया. इथे सध्या तरी आपल्याला सांबार कुठे दिसत नाही. आपण नेक्स्ट आपल्या माकडांवरती जाऊया. इकडे माकड आहे समोर, इकडे जाऊ. हे बघा इथे पण हिप्पोच आहे, दोन बांधले आणि ते पाण्याच्या बाहेरच नाही आहेत. आता माकडांच्या इथे आलोय, आपल्या कोकणातले माकड. तर इथे बघूया कुठल्या प्रजातीचे आहे. हे बघा, हे चार केज आहे माकडांचे. तर तिकडे पण आहे, तिकडे मस्ती करताय, पण ते कुठले माकड आहे आपण करतो.
हा, अंगामधले घाण घाण काढते.
आपण आता हिप्पो पण बघितला, सांबार बघायला नाही भेटला, पण आपण हे पण बघितलं, माकड बघितले वेगळे वेगळे जे ते मारामारी पण करत होते. तर आपण आता दुसरीकडे चाललोय. आता काय दिसतं बघूया आपल्याला. तर चला पटकन जाऊया, खूप मजा येते, तुम्ही पण एकदा येऊन बघा.
मेरे पास इतने अच्छा नरम नरम घास रखे हैं, गाजर.
हा हे बारा शिंगाचे
घेशील ना तुला तुला असे. या लोकांची उड्या डेंजर असतात.
काय मस्त वाटतंय बघा, एकदम फुलांची अशी बाग बनवली आहे. आता आपण गोल्डन जॅकल बघूया. आपल्याला दिसतो काय आता काय माहीत, पण तरी आपण एक ट्राय मारू शकतो. आहे तर नाही कुठे दिसत नाही. हा बघा इथे कोपऱ्यात झोपलाय. हा बघा तर आपण लिपोड आणि तरस आणि बिबट्या बघायला चाललोय. आता हे तर आपल्याला दिसायलाच पाहिजे, हे तर कन्फर्म आहे एकदम जवळून. आता हायना दिसला, आता लिपोड बघूया दिसतो काय. आता आपल्याला कन्फर्म आहे दिसायला पाहिजे.
ना खुश आहे त्या मातीतले एक असं तिकडे.
तर आता आपण बर्ड्स बघायला आलोय. या साईडला बर्ड्स आहे. आता सगळे एकदा बघून घेऊया मस्तपैकी.
माहिती एवढे सगळे लोक असे.
आपण क्रोकोडाईलच्या इथे आलोय. आता लय गर्दी आहे, ते दिसत नाही. हा जरा हे बघा क्रोकोडाईल बघा वरतीच आहे पाण्याचे. आता मग खाली पण आहे, हे बघा मोठी आहे. आता मग खाली पण जाणार आहे. अरे बघा बघा तिकडे एक आहे, ती आराम करते, बाहेरच आहे. आपण खाली आलो आणि खालचा व्ह्यू बघशा बघा, मस्त वाटतो. इथे तुम्हाला हे पण भेटेल फोटो काढायला. आणि इथे या साईडला आहे पाणी आहे पूर्ण, म्हणजे मगर तर नाही दिसत आहे, पूर्ण पाणी आहे. हे बघा इथे दिसत नाही बघा, या साईडला आहे. पूर्ण क्रोकोडाईलचं इथे आणि इथे तुम्हाला मस्त पण वाटेल. आम्हाला पण मस्त वाटलं एकदम इथे जरा आल्यावर अंडर वॉटर आणि वरचा व्ह्यू क्रोकोडाईलचा. आता जाऊया पुढे आणि पुढचं बघूया काय कुठला प्राणी दिसतोय. तर चला जाऊया. आता आम्हाला आहे ॲक्वा बर्ड्स, तिथे आपल्याला वेगळ्या वेगळ्या या प्राणी दिसतील. तर जाऊया आतमध्ये. आता इन आहे आणि बघूया आता कुठले कुठले मोठे मोठे चांगले पक्षी भेटते. हे बघा किती मोठे मोठे बघा पक्षी आहे. आपल्याला गावी बघायला भेटत नाही, मग आपण इथे बघून घेऊ केवढे मोठे बघा.
बांधल्यावर झाड आहेत कडना.
तर आता आपलं राणीबाग सगळं बघून झालंय. आता आपण चाललोय घरी. तर बघूया काहीतरी खाऊया, ज्यूस बीस पिऊया कसला तरी आणि मग लालबागला जाऊया. चला जाऊया. तर आता आपण राणीबागवरनं घरी आलो आपल्या बिल्डिंगमध्ये. तर आपण आता बघितला टायगर आणि खूप सारे बिबट्या पण बघितला. तर तुम्हाला ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.